पुसद शेंबाळपिंपरी माळेगाव महामार्गावर गतिरोधक बनविणे आवश्यक. पुसद शेंबाळपिंपरी माळेगाव महामार्गावर गतिरोधक बसवणे आवश्यक. शेंबाळपिंपरी माळेगाव व मुळावा पॉईंट ते सरकारी दवाखान्यापर्यंत रोडवर गतिरोधक बसविणे अत्यावश्यक झाले आहे. या रोडवर जड वाहतूक व इतरही वाहने ही भरधावपणे येत असतात. त्यामुळे या ठिकाणी अनेक अपघात झाले आहेत व या अपघातात अनेक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. या ठिकाणी दररोज किरकोळ अपघात होतच राहतात. या महामार्गावर शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी सायकल व इतर नागरिकांना पायी आपला जीव मुठीत घेऊन जात असतात. त्यामुळे या रोडवर अंतरांतराने गतिरोधक असणे आवश्यक आहे. या संदर्भाची तक्रार गावकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे केली होती व हिंद न्यूजने सुद्धा याबाबत वेळोवेळी बातमी सुद्धा प्रकाशित केली आहे. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाने आश्वासन देऊन देखील सदरचे गतिरोधकाचे काम पूर्ण केले नाही. भविष्यात या महामार्गावर मोठा अपघात घडल्यास त्याला सर्वस्वी सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद हे जबाबदार असेल, असे नागरिकांचे मत झाले आहे.